नमस्कार मित्रांनो, कोलार सोन्याच्या खाणीवरती बनलेले kgf 1 आणि kgf 2 हे सिनेमे तुम्ही नक्कीच पाहिले असतील, पण त्यामधून आपल्याला कोलार सोन्याच्या खाणीबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल काही फारसं समजत नाही, कारण या सिनेमामध्ये फक्त ॲक्शन दाखवण्यात आली होती. म्हणून आज आपण या कोलार गोल्ड फिल्डचा इतिहास जाणून घेऊया की कोलार गोल्ड फील्ड नक्की कोणी शोधून काढली, kgf चित्रपटामध्ये दाखवल्यानुसार खरंच या खाणीमध्ये काम करणाऱ्या खाण कामगारांचे खरंच एवढे हाल होते का, नक्की किती सोने या खाणीमधून दररोज निघत होते आणि सोने निघत असताना सुद्धा 2001 मध्ये कोलार गोल्ड फील्ड भारत सरकारने का बंद केले ते. नमस्कार, माझे नाव अमर जगताप आणि तुमचे पुन्हा स्वागत आहे Marathi Gyaan चॅनलवरती. आणि जर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की नोटिफिकेशन येईल. kgf अर्थात कोलार गोल्ड fields हा karnataka राज्याच्या दक्षिण पूर्वेकडे कोलार जिल्ह्यातील खाणीचा परिसर आहे. कोलार जिल्ह्याच्या रॉबर्टसन पेठ या तालुक्यात हे ठिकाण आहे आणि हे ठिकाण बँगलोर पासून 100 किलोमीटर अंतरावरती आहे. 1871 साली ब्रिटिश सैन्यातील मायकल लॅवेली हे नुकतेच भारतात दाखल झाले होते. त्यांच्या निवृत्तीच्या दिवसानंतर त्यांनी बँगलोर हे आपलं निवासस्थान बनवलं. या काळात लॅवेली आपला बराच काळ वाचन करण्यात घालवत असत. याच दरम्यान त्यांनी 1804 मध्ये एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेला एक 4 पानी लेख वाचला. या लेखात कोलार येथे आढळून येणाऱ्या सोन्याबाबत उल्लेख होता. याच लेखामुळे लॅवेली यांची उत्सुकता वाढीस लागली. याविषयी संशोधन करत असताना ब्रिटिश सरकारमधील लेफ्टनंट जॉन वॉरंट यांचा एक अहवाल लॅवेली यांच्या हाती लागला. लॅवेली यांना मिळालेल्या माहितीनुसार श्रीरंगपट्टणम लढाईत इंग्रजांनी टिपू सुलतान यांना ठार केल्यानंतर 1799 मध्ये कोलार आणि परिसर इंग्रजांच्या ताब्यात आला. कालांतराने इंग्रज सरकारने टिपूकडील भूभाग म्हैसूर संस्थानाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला. मात्र कोलार परिसर सर्वेक्षणासाठी हा भूभाग त्यांनी आपल्याकडेच ठेवून घेतला. चोल साम्राज्याच्या काळात म्हणजेच खूप अगोदर सन 848 ते 1279च्या काळामध्ये या परिसरातील लोक केवळ हाताने सोनं उत्खनन करून जमिनीतून काढायचे, अशा चर्चाही लेफ्टनंट वॉरंट यांनी ऐकल्या होत्या. या सर्व चर्चा ऐकल्यानंतर वॉरंट यांनी कोलारमधील सोन्याबाबत माहिती देणाऱ्या व्यक्तीसाठी एक बक्षीस जाहीर केले. काही दिवसांनी कोलारमधील ग्रामस्थ चक्क बैलगाड्या घेऊन त्यांच्यासमोर हजर झाले. या बैलगाड्यांमध्ये कोलार परिसरातील चिखल भरलेला होता. वॉरंट यांच्या समोर सगळा चिखल धुवून काढला. या चिखलात त्यांना सोन्याच्या अंशाचे तुकडे आढळून आले. यानंतर वॉरंट यांनी या संदर्भात अधिक तपास सुरू केला. वॉरंटने त्यांची पुन्हा चौकशी सुरू केली.
कोलारचे लोक ज्या प्रकारे हाताने शोधून सोने काढतात त्याच पद्धतीने 56 किलो मातीमधून मूठभर सोनं काढता येतं हे वॉरन यांच्या लक्षात आले. पण जर टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि विशेष कौशल्य असलेल्या व्यक्तीकडून हे काम करून घेतल्यास आणखी जास्त सोनं बाहेर काढता येतं असं वॉरन यांच्या लक्षात आलं. म्हणून 1804 ते 1860च्या दरम्यान या भागात अनेक अभ्यास आणि सर्वेक्षण झाले, पण इंग्रजांना यामधून फारसं काही हाती लागलं नाही. उलट जमिनीखाली खोदकाम करत असताना झालेल्या अपघातांमुळे काही प्रमाणात जीवितहानी या ठिकाणी झाली. त्यामुळे या ठिकाणी नंतर खोदकाम करण्यास बंदी घालण्यात आली. यानंतर 1871 मध्ये वॉरन यांचा अहवाल वाचून लॅव्हेली यांच्या मनात कोलार विषयी उत्सुकता निर्माण झाली. कोलार येथे 2 वर्ष अभ्यास केल्यानंतर 1873 मध्ये म्हैसूरच्या महाराजांकडे या ठिकाणी खोदकाम करण्यासाठी परवानगीचा अर्ज केला. लॅव्हेली यांनी कोलार या परिसरात खोदकाम करण्याचा 20 वर्षांचा परवाना मिळून यासाठी या ठिकाणी 1875 मध्ये काम सुरू केलं. सुरुवातीच्या काळात kgf मध्ये खाणीत प्रकाशासाठी मशाली आणि रॉकेलचे कंदील वापरले जायचे, पण या कामासाठी तेव्हा हा प्रकाश पुरेसा नव्हता आणि म्हणून खूप अडचणी येत होत्या. 121 वर्षाच्या खाणकामात सुमारे 6000 मजुरांनी आपला या खाणीत जीव गमावला. यामुळे या ठिकाणी विजेचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे वीज पोहोचलेलं भारताचं पहिलं शहर म्हणून kgf ची ओळख निर्माण झाली. कोलार गोल्ड फील्डची विजेची मागणी पूर्ण करण्यासाठी येथून 130 किलोमीटर अंतरावर कावेरी विद्युत केंद्र उभारण्यात आलं. kgf हे आशिया खंडातील जपान नंतर केवळ दुसरं विद्युत केंद्र बनलं. शिवन समुद्र या ठिकाणी याची उभारणी करण्यात आली होती. kgf हे भारतात पूर्णपणे वीज पोहोचलेलं पहिलं शहर बनलं. kgf मध्ये वीज पोहोचल्यानंतर येथील सोन्याचं उत्खनन आणखी वाढण्यात आलं. खोदकाम आणखी खोलवर करण्यासाठी खाणीत प्रकाश योजना करून विविध प्रकारच्या मशीन्स वापरण्यात येऊ लागल्या. 1902 मध्ये kgf मध्ये भारतातील 95% सोन्याचं उत्पादन होत होतं. 1905 मध्ये सोन्याचं खाणकाम करण्याच्या बाबतीत भारत जगात 6व्या क्रमांकावर होता. kgf मध्ये सोनं सापडल्यानंतर येथील चित्रच पालटून गेलं. तत्कालीन ब्रिटिश अधिकारी, इंजिनियर्स या परिसरात घरे बांधून राहू लागले. इथलं हवामान सुद्धा इंग्लंड प्रमाणेच थंड होतं. यामुळे ब्रिटिशांना हे ठिकाण आवडू लागलं. ब्रिटिश शैलीत बांधलेल्या घरांमुळे या ठिकाणी लंडनमध्येच असल्याचा भास होत असे आणि याच कारणामुळे kgf ला लिटल इंग्लंड असं संबोधलं जाऊ लागलं. kgf ची पाण्याची गरज भागवण्यासाठी ब्रिटिश सरकारने जवळच एक तलावही बांधला होता. दुसरीकडे सोन्याच्या खाणींमुळे या ठिकाणी आजूबाजूच्या राज्यातून येणाऱ्या कामगारांची संख्याही वाढू लागली होती. 1930च्या सुमारास या ठिकाणी तब्बल 30,000 कामगार काम करत होते. या सर्व कामगाराचे कुटुंब आजूबाजूच्या परिसरात राहत असत, पण या सर्व सोयी फक्त त्या इंग्रज अधिकाऱ्यांसाठीच होत्या. अनेक जण kgfच्या खोल खाणीत 48 ते 47 अंश तापमानात आणि 90% अधिक आर्द्रता असलेल्या भागात काम करत होते. 10 बाय 10च्या खोलीत कामगारांना एकत्र राहावे लागत असायचे.
सोन्याच्या खाणीमध्ये तापमान जास्त असल्याने खडकांमध्ये स्फोट होऊन अनेक कामगार एकाच वेळी मरण पावायचे. कामगारांचे मृतदेह बाहेर काढण्याऐवजी शवपेटीत टाकून दफन करण्यात आल्याचे KGF लोक सांगतात. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर केंद्र सरकारने हा परिसर आपल्या ताब्यात घेतला. 1956 मध्ये येथील खाणीचं राष्ट्रीयकरण करण्यात आले. 1970 मध्ये BGML म्हणजेच सरकारच्या भारत गोल्ड माइन लिमिटेड या कंपनीने या ठिकाणी काम सुरू केले. सुरुवातीच्या यशानंतर कंपनीच्या नफ्याचा आलेख दिवसेंदिवस खालावत गेला. 1979 पर्यंत अशी परिस्थिती आली की कंपनीला आपल्या कर्मचाऱ्यांना पगार सुद्धा वेळेवर देणं कठीण झालं होतं. कधी काळी 95% सोन्याचं उत्खनन करणाऱ्या KGFला 80च्या दशकानंतर उतरती कळा लागली. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. कंपनीचा तोटा दिवसेंदिवस वाढतच होता आणि यामागे कारण फक्त एकच होतं आणि ते म्हणजे येथून मिळणाऱ्या सोन्यापेक्षा ते मिळवण्यासाठी खर्च जास्त येत होता. आणि 19व्या दशकाच्या सुरुवातीस जेथे जमिनीतून खाली 1 किलोमीटर अंतरावरती सोने सापडत होते, तेच 1980 पर्यंत जमिनीच्या 3 किलोमीटर खोलीपर्यंत गेले. म्हणून अखेरीस 2001 मध्ये भारत गोल्ड माइन्स लिमिटेड कंपनीने येथील खाणकाम थांबवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे येथील वातावरण गेल्या काही वर्षात निर्मनुष्य आणि भयान बनले आहे. kgf येथील खाणकाम तब्बल 121 वर्षांपेक्षा जास्त काळ सुरू होतं. 2001 पर्यंत सलग खोदकाम करण्यात आलं होतं. येथून खाणीतून 121 वर्षात तब्बल 900 टनांपेक्षा जास्त सोनं काढण्यात आल्याची नोंद आहे. खाणकाम बंद झाल्यापासून 15 वर्षे kgf मधील सगळंच काम ठप्प होतं. पण नरेंद्र मोदी सरकारने 2016 साली या ठिकाणचं काम पुन्हा सुरू करण्याचे संकेत दिले आहे. kgf मधील खाणींमध्ये अजून बरंच सोनं असल्याचे म्हटलं जातं. 2016 साली केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने KGFचं काम पुन्हा करण्यासाठी लिलाव घोषित केला होता, पण त्यासाठी कोणीही पुढे आले नाही, कारण या खाणींमध्ये खूप पाणी जमा झाले आहे आणि या पाण्यामुळे खाणींमध्ये असलेले सोने कधीच नष्ट झाले असेल असे काही लोकांचे म्हणणे आहे. आणि हे सर्व पाणी बाहेर काढणे शक्य नाही, कारण या पाण्यामध्ये विरघळलेली रसायने आहेत जी वनस्पती आणि शेत जमिनीसाठी खूप घातक आहे. आणि म्हणून या ठिकाणी सोन्याच्या खाणी पुन्हा उघडतील का हा प्रश्न मात्र सध्या तरी जसाच्या तसाच आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.